अनारसे कसे असावेत तर असे दिसायला सुंदर, खुसखुशीत, जाळीदार. कष्टाचं फळ मस्त कुरकुरीत मिळालं आहे. अनारसेचं पीठ करण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात. तर हा पदार्थ करायला जरा धाकधुकच वाटते. अनारसे आपल्यावर हसतील की काय, आहो म्हणजे तेलात विरघळतील की काय. चला करूया पारंपरिक अनारसे. तर अनारसे तयार होतात तांदूळ आणि साखर किंवा गुळापासून. तर तांदूळ कोणता वापरायचा? कुठलाही नवीन तांदूळ वापरायचा नाही. इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही. अनारशासाठी शक्यतो रेशनचा तांदूळ वापरायचा. जर नसेल तर कुठलाही जुना तांदूळ चालेल. तर मी इथे 2 वाट्या रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ निवडून धुवून घ्यायचा आहे. या पद्धतीने 1 ते 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि तांदूळ बुडतील इतपत पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आजचा वार आहे शुक्रवार. शुक्रवारी मी सकाळी पाण्यात भिजवलेला आहे तांदूळ आणि दुसऱ्या दिवशी परत म्हणजेच शनिवारी आपल्याला तांदळातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि परत तांदूळ बुडतील इतपत पाणी ठेवायचं आहे. शुक्रवार झाला, शनिवार झाला, आज आहे रविवार. रविवारी देखील पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे आणि परत त्याच पद्धतीने पाणी टाकायचं आहे तांदळामध्ये. आणि चौथ्या दिवशी तुम्ही पाहू शकता वरती फेस आलेला आहे पाण्यावरती. हे पाणी काढून टाकायचं आहे आणि आपल्याला हलक्या हाताने तांदूळ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून पिठाचा वास येणार नाही. आणि जर पाणी काढलं नाही तर पिठाचा वास येऊ शकतो. या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. हे पाणी पूर्ण काढून टाकल्यानंतर गाळणीवरती किंवा चाळणीवरती आपल्याला हे तांदूळ निथळत ठेवायचे आहेत. या पद्धतीने परत एकदा आपल्याला स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा वास सगळा निघून जाईल तांदळाचा. आणि मी इथे स्वच्छ कपडा घेतलेला आहे पांढरा शुभ्र. तुम्ही पाहू शकता त्यावर आपल्याला तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत. पातळ लेअर करायची आहे तांदळाची आणि आपल्याला फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत तांदूळ. या पद्धतीने कपड्यावरती तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत. एकदम पातळ टाकायचे आहेत तांदूळ या पद्धतीने आणि 1 ते 2 तासात सुकवून निघतात तांदूळ. फॅनखालीच सुकवून घ्यायचे आहेत या पद्धतीने.
15 ते 20 मिनिटांनंतर परत आपल्याला एक हात फिरवून घ्यायचा आहे तांदळावरती, म्हणजेच वर खाली करून परत एकदा पसरवून ठेवायचे आहेत या पद्धतीने. आणि 2 तास झालेले आहेत, 2 ते 2.5 तास झालेले आहेत. या पद्धतीने मूठ जर वळली तर थोडेसे तांदूळ हाताला चिकटतात, असे तांदूळ आपल्याला हवे आहेत. तर थोडे थोडे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पीठ करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि हे पीठ आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचे आहे. बारीक चाळणीने चाळूनच घ्यायचे आहे पीठ, तसे घ्यायचे नाही आहेत. आणि पहिल्या भांड्यातली तांदळाची कणी जी उरलेली असेल ते दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे, दुसऱ्या बॅचमध्ये. आणि ते देखील बारीक आपल्याला दळून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने पूर्ण पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तयार झालं आहे पीठ. 2 वाट्या तांदळाची पिठी आहे आणि 1 वाटी पिठी साखर आहे. प्रमाण लक्षात घ्या, 2 वाटी तांदळाची पिठी म्हणजेच आपण मिक्सरमधून काढलेलं तांदळाचं पीठ आणि 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला साखरेचे अनारसे करायचे नसेल तर याच पद्धतीने गुळाचे देखील करू शकता. पण एक लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला गूळ मऊ पाहून घ्यायचा आहे, कडक गूळ घ्यायचा नाही. या पद्धतीने आपल्याला एकसंध करून घ्यायचं आहे. तांदळाचे पीठ आणि पिठी साखर व्यवस्थित एकसंध करून घ्यायचं आहे, चोळून चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण पिठाला पिठी साखर लागेल. एकसंध झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. एक लक्षात घ्यायचं आहे, हे गोळे आपल्याला कोरड्या स्वच्छ डब्यात ठेवून घ्यायचे आहेत, स्टीलच्या डब्यामध्ये. आणि तुम्ही हे पीठ फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी बाहेर देखील ठेवू शकता. छान 4 ते 5 दिवस मुरू द्यावं लागतं हे पीठ, म्हणजेच अनारसे आपले छान होतील. या पद्धतीने पीठ मी हे चोळून चोळून घेत आहे, जेणेकरून पिठाला पिठी साखर छान लागेल, मिक्स होईल. या पद्धतीने आपल्याला पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. एवढ्या पिठामध्ये बरोबर 2 मोठे गोळे आणि एक लहान गोळा तयार होतो आणि छान तयार झाले आहे. ते कोरड्या स्वच्छ डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे 4 ते 5 दिवसांसाठी. आणि इथे 4 ते 5 दिवस झालेले आहेत. छान पीठ मुरलेलं आहे. पीठ छान मोकळं करून घ्यायचं आहे.
जेणेकरून ते अजून छान मुरण्यासाठी मदत होईल. आणि त्यात आपल्याला 1 चमचा दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 1 चमचा दूध टाकून घेत आहे आणि 1 चमचा दूध टाकल्यानंतर छान आपल्याला एकसंध करून घ्यायचं आहे पीठ हे. जर तुम्हाला वाटत असेल दूध कमी आहे तर अजून 1 चमचा दूध आपण ॲड करून घेऊ शकतो. तर मी अजून 1 चमचा इथे दूध मिक्स करून घेत आहे आणि हे पीठ छान एकसंध करून घ्यायचं आहे. या पद्धतीने खसखस आपण टाकून घेणार आहोत. खसखशीवर थापून घ्यायचे आहेत अनारसे. आणि यापूर्वी मी इथे तेल तापत ठेवलेले आहे. तेल छान तापत आहे तोपर्यंत आपण पिठाचे बारीक बारीक गोळे करून घेणार आहोत. या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहे आणि तेल छान तापत आहे तोपर्यंत आपण खसखशीवर अनारसे थापून घेणार आहोत. मी इथे खसखस टाकून घेतलेली आहे आणि तेलाचं बोट घेऊन आपल्याला या पद्धतीने पातळ अनारसे थापून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, आपल्याला पातळ अनारसे थापून घ्यायचे आहेत जेणेकरून ते आतपर्यंत तळल्या जातील आणि छान सुंदर लागतात. पातळ थापून घ्यायचे आहे आणि तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आपण एक गोळा टाकून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता छान तेल तापलेलं आहे. या पद्धतीने यापेक्षा जास्त कडकडीत तेल तापलेलं नको आहे आपल्याला. आणि बारीक गॅसवरती म्हणजेच मीडियम फ्लेम ठेवायची, मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. आणि लक्षात घ्या, इथे खसखशीचा भाग वरती करायचा आहे अनारशाचा आपल्याला आणि उलटून न घेता याच पद्धतीने आपल्याला झाऱ्याने तेल अनारशावर टाकत टाकत छान अनारसे तळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पाहू शकता बारीक गॅसवरती तळून घेतलेला आहे अनारसा मी, छान सुंदर कुरकुरीत झालेला आहे. आणि याच पद्धतीने मी दुसरा अनारसा देखील करून दाखवत आहे. आणि इथे एक लक्षात घ्यायचं आहे, अनारसा तळून झाल्यानंतर तुमच्याकडे जर चाळणी असेल तर तुम्ही चाळणीवर देखील अनारसे ठेवून घेऊ शकता, जेणेकरून अनारशामधलं तेल खाली निथळून जाईल. या पद्धतीने दुसरा अनारसा देखील छान आपला थापून होत आहे.
खसखस भरपूर घ्यायची आहे. खसखस भरपूर असेल तर अनारसा छानच लागतो. या पद्धतीने अनारसा छान थापून झालेला आहे आणि इथे दुसरा अनारसा देखील तळून घेणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान अनारशाला गौर आलेला आहे, म्हणजेच तुम्ही पाहू शकता छान फुगून येत आहे अनारसा. आपण पुढचे अनारसे देखील करून घेणार आहोत. छान सुंदर अनारसे तयार होतात आणि गुळाचे देखील सुंदरच होतात. साखरेचे कुरकुरीत होतात, गुळाचे देखील याच पद्धतीने होतात. पाहू शकता छान अनारसे तयार झाले आहेत आपले. आणि तिसरा अनारसा देखील करत आहे या पद्धतीने. आणि प्रत्येक अनारशाला थापायच्या वेळी तेलामध्ये बोट बुडवून घ्यायचं आहे आणि नंतरच थापायचे आहेत अनारसे, जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही या पद्धतीने. आणि मी सगळे अनारसे या पद्धतीने करून घेतलेले आहेत. छान सुंदर अनारसे होतात. तुम्हाला जर वाटत असेल की आपलं अनारशाचं पीठ पातळ होईल तर त्यासाठी तुम्ही गूळ किंवा साखर मिक्स करण्याआधी जे आपण मिक्सरमधून काढलेलं तांदळाचं पीठ आहे थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवू शकता. इथे सांगितलेलं साखरेचं प्रमाण घ्यायचं किंवा गूळ वापरायचा तर मऊ गूळ वापरायचा, म्हणजे मळत असताना आपल्याला फार त्रास होणार नाही. आणि जर तुम्हाला पीठ कोरडं वाटत असेल तर थोडं थोडं पीठ घेऊन आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवर काढू शकतो किंवा ते देखील करायचं नसेल तर आपण 1 ते 2 चमचे दूध वापरू शकतो. इथे लक्षात घ्या, 1 ते 2 चमचेच दूध घ्यायचं आहे, जास्त दूध घ्यायचं नाही आहे, जेणेकरून पिठाला छान बाइंडिंग येईल आणि अनारसे सुंदर जाळीदार कुरकुरीत होतील. हे अनारसे 1 ते 2 तास असेच थंड होऊ द्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवू शकता. 1 ते 2 महिने मस्त आरामात टिकतात. आणि दिवाळीचा फराळ असो किंवा गौरी गणपतीचा, पण सुरुवात नेहमी अनारशापासूनच करावी लागते, कारण अनारसेचं पीठ करण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात. तांदूळ 4 दिवस भिजवायचे, वाळवायचे, मिक्सरमधून काढायचे, मुरवत ठेवायचे. ही सगळी प्रोसेस करण्यासाठी नक्कीच 8 ते 10 दिवस लागतात. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.